प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. आज आपण आलेलो आहे उमरेड विधानसभा क्षेत्रामध्ये, जिथे अ, आताच आपण बघतायत की अ, लोकसभाची निवडणूक झालेली आहे आणि विधानसभा निवडणुकीचे वारे सगळीकडे वाहायला लागले. अ, आम्ही इथे आलो, वेगवेगळ्या लोकांशी आम्ही भेटलो, जाण घेतली. इथे एक नाव खूप जास्त चालू आहे, जे जनसेवक म्हणून कार्य करत आहे उमरेड विधानसभा क्षेत्रामध्ये, त्यांचं नाव आहे प्रमोद घरडे आणि ते आपल्यासोबत यावेळेला आहे. अ, प्रमोद घरडे साहेब, सर्वात अगोदर आपलं खूप खूप धन्यवाद की आपण आपल्याला वेळ दिला.
नमस्कार सर, धन्यवाद.
अ, प्रमोद साहेब, आपण मला सांगा, ही जी जनसेवाची जी अ, एक अ, सुरुवात जी आपण केली, याची प्रेरणा नेमकी कुठून आपल्याला मिळालेली आहे?
जनसेवेची प्रेरणा माझ्या आईवडिलांपासून मिळाली. माझे आईवडील खूप गरीब शेतकरी होते. शेतकरी आणि शेतमजूर म्हटलं तरी चालेल. त्यांच्याच मार्गदर्शनावर मी शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर शहरात गेलो, शहरात शिक्षण घेतलं. ज्या क्षेत्रात शिक्षण घेतलं त्याच्यातच व्यवसाय करायला लागलो. खूप पैसे कमवायला लागलो. आईवडिलांचा आशीर्वाद मिळाला. फक्त पोट भरावं एवढी इच्छा होती, परंतु आईवडिलांचे मार्गदर्शन ज्या प्रकारे मिळालं त्या मार्गदर्शनाने आता नाही काय देवाची शक्ती, ईश्वराचा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद, खूप चांगली प्रगती झाली. नंतर प्रगती झाल्यानंतर मी दिवाळीच्या दिवशी खूप पैसे आणले लक्ष्मीपूजनासाठी. तेव्हा वडिलांनी वडिलांना दाखवले सहजरित्या. तेव्हा त्या वडिलांनी माझे पैशाची एक बंडल त्याच्यातलं फेकलं आणि म्हटलं, तुझे फेक तुझे पैसे, तुझ्या पैशाला कोंबडीही खाणार नाही. पैशानं माणूस मोठा होत नाही, त्याच्या कर्तृत्वानं मोठा होते. आणि त्या दिवशी मला काही वाटलं नाही, वडील होय, काहीच बोललो नाही. लक्ष्मीपूजन केलं. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी घरून निघालो जाणार, तेवढ्यातच वडिलांनी हात पकडला आणि आपल्या बाजूला घेऊन बसले आणि सांगितलं, काल जे तू केलं ते योग्य नाही होतं. मी म्हटलं, हो, कदाचित तुम्ही म्हणता तर योग्य नसेल. त्यांनी सांगितलं, बेटा म्हणे पैशानं माणूस मोठा होतो, माणूस त्याच्या कर्तृत्वानं मोठा होते, त्याच्या कीर्तीनं. म्हणून वडिलांनी सांगितलं, मरावे परिकीर्तिरूपे उरावे, या म्हणीप्रमाणे काम कर. वडील धार्मिक प्रवृत्तीचे होते. त्यांनी सांगितलेला शब्द मला योग्य वाटला आणि तेव्हापासून मी ठरवलं की काय काय करायला पाहिजे जनसेवा. तेही काही कळत नव्हतं. तर पहिले मी गोरगरिबाची मदत करत होतो, ते तर करतच होतो, ते तर आमच्या ब्लडमध्येच आहे. त्याच्यानंतर मग मुलांना शाळेच्या बॅग देणे, त्यांना शिक्षणाविषयी मार्गदर्शन समजून सांगणे. त्याच्यानंतर करोना काळाला, करोना काळात तर काही सांगाच नको. आमच्या क्षेत्रामध्ये जवळपास चोवीसशे चोवीसशे सतरा लोकाचे जेव्हापासून मी ऑक्सिजन दिले, सिलेंडर दिले, मास्क दिले, तेव्हापासून त्या तिन्ही कोविड सेंटरमध्ये चोवीसशे सतरा लोकांचे प्राण वाचले असं सरकारी लोकांनी सांगितलं त्यावेळेस. त्याचा आनंद वाटला. आणि त्याच्यानंतर अजून जेवढा जेवढा मी हे करत राहिलो तेवढं तेवढं लोकांचं प्रेम मिळत राहिलं. म्हणून ही जनसेवा. आता तर व्यसनमुक्तीचा कार्यक्रम घेतो. माझ्या जीवनातील सर्वात मोठा जर कार्यक्रम असेल तर आजच्या घडीला व्यसनमुक्ती. आणि व्यसनमुक्ती म्हणजेच खास करून महिलांसाठी. आपण सर्वांनी पाहिलं असेल, जर सर्वे केला तर आजच्या घडीला खेडे विभागामध्ये सत्तर टक्के साठ टक्के महिला रोज खर्रा खातात आणि खर्रा खाण्याचाही त्यांचा तरीका वेगळा आहे. तो खर्रा तोंडातल्या तोंडात ठेवतात आणि त्या तोंडातल्या तोंडात ठेवतातच नाही तर सोबत खाऊन झोपतातसुद्धा. त्याच्यामुळे मी त्याच्यावर अभ्यास केला तेव्हा लक्षात आलं की यांना पाच सहा वर्षामध्ये कॅन्सरची लागण होणार. म्हणून मी माझे लक्ष तिकडे केंद्रित केलं. तर त्या माझ्या बहिणींना सर्वांसाठी एक गिफ्ट म्हणून त्यांना आव्हान देतो की व्यसनमुक्तीचा कार्यक्रम आहे म्हणून बोलवतो. संपूर्ण गाव जमा होते. मी त्यांना एकदम प्रत्यक्षरित्या पिक्चर दाखवतो, व्यसनाची पिक्चर दाखवतो. पहिले तर दारूच्या व्यसनावर बोलतो, नंतर खर्ऱ्याच्या व्यसनावर बोलतो. तर त्याचा खूप चांगला परिणाम होत आहे आणि त्याच्यामुळे मी सर्वांचा एक लाडका भाऊ म्हणून आपल्या क्षेत्रामध्ये प्रसिद्ध झालो.
अ, आपण अ, शासनाने लाडकी बहीण ही योजना आता सुरू केलेली आहे, पण आपण लाडकी बहीण म्हणून आपण साडी वाटपाचा जो कार्यक्रम आहे हे मागील कितीतरी वर्षातून करताय. तब्बल एक लाख तीस हजारच्या जवळपास साडी आपण आतापर्यंत आपण गावागावाच्या महिलांमध्ये वाटप झालेलं आहे आणि सत्तर ते ऐंशी हजार आणखी बाकी आहे तीन तालुक्यांमध्ये. असा हा आराखडा आपला अ, साडी वाटपाचा आहे. तर हे कसं काय म्हणजे नेमकं?
काही नाही, साडी वाटपाचा काही नाही विषय. तर आपली एक जनसेवा म्हणून आपल्या क्षेत्रामध्ये काम करतो आणि जेवढे आकडे आले तेवढे तर नाही आहेत, पण कमी आहेत. असं काही तुम्हाला सांगणाऱ्यांनी सांगितलं असेल, पण तेवढे नाही आहेत, पण आहेत, व्यवस्थित आहे. त्याचा रिस्पॉन्स मिळते. फक्त हा व्यसनमुक्तीसाठी केलेला प्रोग्राम आहे, त्याच्या पाठी पाठीमागे दुसरा कोणताच स्वार्थ नाही.
आपण एक बेरोजगार होते, अ, रोजगार शोधण्याकरिता आले आणि तब्बल आपण दोन हजारपेक्षा जास्त मुलांच्या हातांना रोजगार दिलेला आहे. हे कसं काय म्हणजे आपल्याला अ, कसं काय पूर्णपणे करता आले?
बिलकुल सिंपल आहे. मी पोट भरायसाठी तयार झालो. पोट भरायला प्रामाणिकपणे कुटुंबाची जबाबदारी म्हणून शिक्षण झालं. आईने मला म्हटलं की आमच्या आता तू शिकला म्हणे, श म्हणजे जेमतेम एक्झाम झाली. काय झाली? फक्त एक्झाम झाली. आणि आईने सरळ गावावरून फोन केला, म्हणे आम्हाला बी बियाण्यासाठी पैसे पाहिजे. मी म्हटलं यार देवा, मी तर आता फक्त एक्झामच दिली, पण आईची जिम्मेदारी होती, तर मी नाही नाही म्हणू शकलो. मलाही माहीत होतं माझ्या डोळ्यात की काय कशाप्रकारे माझ्या आईबाबांनी मला शिकवलं. तर लागलीच मी एका जणाकडे नोकरी मागायला गेलो. त्यांनी मला दोन हजार रुपये महिन्याची नोकरी दिली सुपरवायझर म्हणून. दोन तीन दिवसानंतर मी सरळ त्याला दोन हजार रुपये ॲडव्हान्स मागितले. दोन हजार रुपयाचीच नोकरी होती, दोन हजार रुपये ॲडव्हान्स मागितले. त्यांनी दोन हजार रुपये दिले. दोन हजार रुपये आपल्या आईवडिलांना पोचवले, त्याचं समाधान झालं. आणि त्याच्यानंतर मी काम असा करायचा की मी नोकर आहे म्हणून कधी काम नाही केलं, मी मालक आहे आणि आपली जिम्मेदारी म्हणून काम केलं. त्याच्यामुळे मला त्या स्किल आल्या की ओनर म्हणून कसं काम करायला पाहिजे. कारण का मी पगारापुरता काम नाही करत होतो, मी इथला मालक आहे बुवा म्हणून काम करत होतो. त्याचे रिझल्ट मिळाले, माझे प्रमोशन होत गेले, माझ्यामध्ये स्किल डेव्हलप झाली, मी मॅनेजमेंट शिकलो. त्या मॅनेजमेंटचा मला लेबर मॅनेजमेंटचा पाव म्हणजे कळायला लागला. आणि त्या मॅनेजमेंटमुळे आणि सर्वात मोठी गोष्ट असते कोणताही काम करत असताना, कोणताही बिझनेस करत असताना, व्यवहार करत असताना प्रामाणिकता. ती प्रामाणिकता त्याच्यात असायला पाहिजे. करप्टेड माइंडने माणूस मोठा होत नाही, प्रामाणिकताने तो मोठा होतो. आणि ते प्रामाणिकता जपून मी कंटिन्यू माझ्या जीवनाचे ते पंधरा वीस वर्ष काढले. त्या प्रामाणिकतेचंच यश की आजच्या घडीला मी नागपूरसारख्या शहरामध्ये एक चांगला बिल्डर आहो, चांगले युनिट्स आहेत, कोणत्या कोणत्यामध्ये माझे प्रोजेक्ट चालतात. आणि त्याच्यातही आजच्या घडीला जे माणसं वीस वर्षापूर्वी पहिल्या वेळेस जुळले माझ्याकडे कामाला, ते व्यक्ती आजही म्हातारे झाले, काही रिटायर्ड झाले, काही जे ज्यांना मिशी नव्हती ते आताही खूप बुजुर्ग झाले आणि ते आजही माझ्यासोबत काम करतात आणि पूर्ण कंपनी ते सांभाळतात.
अ, आपण एक बेरोजगार होते, त्यानंतर आपण स्वतः स्वतःचं सक्सेस आपण गाठलं, त्यानंतर जनसेवासुद्धा आपण करत आज जन जनसेवक म्हणून पूर्ण उमरेड विधानसभा क्षेत्रामध्ये आपण अ, म्हणजे सर्वीकडे नावलौकिक कमवलेलं आहे. अ, जनसेवा करत असताना आता कुठेतरी तुमची राजकारणिक वाटचाल होत आहे. काय वाटतं तुम्हाला, जनसेवामध्ये आपण तर पूर्णपणे आहेच, राजकारणिक वाटचाल हे गरजेची आहे का?
हो, खूप गरजेची आहे. माझ्याकडे किती आहे आणि मी माझ्याजवळचं असलेलं किती प्रमाणात जनसेवा करेन. कोणाला साडी दिल्यानं किंवा कोणाला थोडीशी आर्थिक मदत केल्यानं या क्षेत्राचे प्रश्न नाही सुटणार. या क्षेत्राचे जर प्रश्न सुटायचे आहे तर जेव्हापर्यंत समाजकारणाला राजकारणाची सांगड मिळणार नाही आणि तो त्याच्या प्रयत्नाच्या पराकाष्ठेनं यांच्या या क्षेत्रातील हिस्स्याच्या, या लोकांच्या हक्काच्या जेव्हापर्यंत या जनतेपर्यंत पोहोचवणार नाही आणि त्याच्यासाठी तो प्रामाणिक मेहन मेहनत करणार नाही, तेव्हापर्यंत इथलं क्षेत्र, इथल्या क्षेत्रातील मुलं, इथल्या क्षेत्रातील कुटुंब सुखी होऊ शकत नाही. कारण की मी पाहिलं आतापर्यंत अशा प्रकारचा प्रयत्न कोणीच केला नाही. ज्याने पण केला त्यांनी स्वतःसाठीच केला.
आता कोणावर काही बोलायचे नाही, आपल्याला जे काय कार्य करायचं आहे ते आपण करायचं आहे, ठरवलेलं आहे आणि ते आपण करू, एवढा मनात विश्वास आहे.
भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये आपला प्रवेश घेतला, आपण तिथे कार्यरत आहात, आपण काम करत आहात, पक्षातर्फे आपण लोकांना भेट घेत आहात आता आणि आपला जनसंपर्क कंटिन्यू चालू आहे. जर पक्षाने आपल्याला तिकीट जर दिलं तर कशा प्रकारचं आपलं धोरण असणार आहे?
बघा, पक्ष कोणताही राहो, पक्ष पक्षाचे एजेंडे असतात ना, पक्षाप्रमाणे त्यांचे कामही चालते. पण त्या पक्षासाठी जो तिथला उमेदवार आहे, तिथला विधायक आहे, जनतेसाठी किती काम करते ते महत्त्वाचं आहे. त्याने जर प्रामाणिकपणे काम केलं तर पक्ष मोठा झाला, त्यांनी जनतेसाठी काम केलं तर त्या पक्षाला तोडच नाही, पण त्यांनी ते केलं पाहिजे हे महत्त्वाचं आहे. म्हणून मी पक्ष तर आयडियल आहे, खूप चांगला आहे, प्रश्नच येत नाही, पक्ष एकदम टॉप नंबरचा आहे, पण त्या पक्षासाठी काम करणारा आणि लोकांसाठी काम करणारा व्यक्ती मात्र चांगला पाहिजे, तर या क्षेत्राचं भलं होऊ शकते असं मला वाटतं.
आपल्या विधानसभा क्षेत्रातील जी जनता, जे भाऊ, जे बहीण आपल्याला बघत आहेत त्यांना काय प्रेमाचा संदेश आपण देऊ इच्छिता?
माझ्या बहिणींना, माझ्या भावांना, माझ्या लहान लहान इंग्लिशच्या भाषांना एकच म्हणेन, भाषांना म्हणेल की तुम्ही खूप शिका. माझ्या बहिणींना म्हणेन की तुम्ही चिंता करू नका, मी आहे तुमचा भाऊ तुमच्यासोबत. आणि भावांना म्हणेन की खरंच तुम्ही पण आतापर्यंत खूप त्रास भोगला, तुम्ही पण नको भोगा. ह्या शिव या क्षेत्रात बदल होईल. ईश्वर जर पाठीशी असेलच आणि असणारच तर आपण या क्षेत्रामध्ये चांगला बदल घडवून आणू आणि तुमचं जीवन, तुमच्या मुलाबाळांचं जीवन सुखमय कसं होईल याच्यासाठी मी एक प्रामाणिकपणे काम करण्याचा, एकदम प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करेल, ही माझी इच्छा आहे. आणि त्यासाठी तुम्हाला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आशा करतो की तुमचेही साथ, आशीर्वाद, सहयोग मला मिळेल आणि मी तुमच्यासाठी काम करू शकेल. धन्यवाद.
धन्यवाद प्रमोदजी.
धन्यवाद.
आपण बघितलं की प्रमोद घरडे यांच्याशी आपण बोललो आणि जाणून घेतलं की कशा प्रकारे त्यांनी सुरुवात केली, कशा प्रकारे जनसेवा ही मनात रुजली, आईवडिलांच्या आशीर्वादाने ते कशा प्रकारे समोर जात गेले, व्यसनमुक्तीकरिता त्यांनी कुठपर्यंत कामं केले. आज गावागावामध्ये आपल्या बहिणींना साडी वाटपाचा कार्यक्रम ते करत असतात आणि अद्याप चालूच आहे आणि जनसेवा करायची जी माणसं आहेत ते त्यांच्या मनात आहे आणि ते करणार असं त्यांचं म्हणणं आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र इन मराठी. नमस्कार.